हाय, तुम्हाला काहीतरी स्वीट खावंसं वाटतंय तर चला मग ही मस्त अशी स्वीट रेसिपी आज येथे आपण बघणार आहोत. छान असे स्वीट गुझिया कसे बनवायचे ते आपण आज येथे बघणार आहोत. बघा, तुम्ही बघत आहात एकदम खस्ता आणि क्रिस्पी ही गुझिया तयार झालेली आहे. मस्त पाकातली आहे आणि छान असं आपण त्याला मस्त ड्रायफ्रूट्सचं डेकोरेशनही करणार आहोत. जबरदस्त टेस्टी लागते बघा ही आणि खूप दिसायलाही किती सुंदर दिसत आहे बघा. एकदम गुझिया समोसे आपण आज येथे बनवणार आहोत. चला तर मग आज येथे व्हिडिओला रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशी गुझिया येथे आपण बघा बनवलेली आहे. आता मी इथे एक घेतलेला आहे बाऊल, त्यामध्ये घ्यायचा आहे 1.5 वाटी मैदा, ते 1.5 कप. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, स्वीट आहे त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे. मळ्यांसाठी तूप घालायचं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तिथे तेलाचाही वापर करू शकता. एक 3 ते 4 चमचे मी इथे तूप घातलेलं आहे बघा. छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाने अतिशय सुंदर अशी ही गुजिया लागते बघा. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे मिक्स झालेलं आहे बघा. आता थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. छान असा उंडा त्याचा मळून घ्यायचा आहे. घट्टच बनवायचा आहे, पातळ नाही. छान असा घट्ट उंडा आपण आता इथे मळून घेणार आहोत बघा. मस्त असं खस्ता गुजियाचे तयार होतात बघा. तुम्ही खाल्लेलेच असतील. अगदी नवीन रेसिपी आहे. येथे आपला उंडा तयार आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपण तो तसाच ठेवणार आहोत. इथे मी घेतलेला आहे एक पॅन, त्यामध्ये मी घातलेला आहे तूप. यामध्ये मी घातलेला आहे काजू आणि बदाम, जे मी बारीक करून घेतलेला आहे. काजू आणि बदामामुळे एकदम जबरदस्त अशी टेस्ट लागते बघा त्याची. बारीक मिक्सरमधून काढलेलं खोबरं आहे बघा. छान असं लालसर परतवून घ्यायचं आहे. मस्त तुपामध्ये खरपूस भाजून घेतलेला आहे बघा आपण इथे. हे कलरही चेंज झालेला आहे पूर्ण. आता मी यामध्ये घालणार आहे पिठी साखर. मी खाली गॅस बंद केलेला आहे बघा. चालू गॅसमध्ये पिठी साखर नाही घालायची. हे मिश्रण अगदी गरम आहे, गॅस बंद केलेलं आहे आणि आता पिठी साखर घातलेली आहे. मस्त अशी छान मिक्स करून घ्यायची आहे बघा.
छान असं आता आपण पाक बनवणार आहोत. एक वाटी कप साखर घेतलेली आहे आणि तोच एक कप मी इथे पाणी घेतलेलं आहे बघा. आणि छानपैकी सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साखर वितळेपर्यंत आपण इथे हलवत राहिलेलं आहे बघा त्याला. खूप जास्त घट्ट पाक नाही बनवायचं, फक्त हाताला थोडंसं चिपचिप लागेल असं एवढाच पाक बनवायचा आहे. इकडे बघा आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे मस्त. आणि त्याच्या अशा प्रकारचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे. जर लाडू येत नसतील तर त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, अगदी किंचितसं एखादा 2 चमचा, किंवा तूप असतंच, तुपानेही छान पाणी सुटलं जातं त्याला. आणि अगदीच येत नसतील तरच थोडंसं दूध घालायचं आहे. मस्त असे लाडू येत आहे बघा याचे, परफेक्ट. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू इथे बनवून घेतलेले आहेत बघा. हे छोटे छोटेच बनवायचे आहेत. इकडे आता आपलं पीठही छानपैकी भिजलेलं आहे बघा. छान असं मळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. 2 पोर्शनमध्ये त्याचा भाग करायचा आहे. आणि आता मस्त त्याची मोठी अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. छानपैकी अशी मोठी चपाती लाटायची आहे, पातळसर लाटायची आहे, खूप जाड वगैरे नाही ठेवायची. आणि त्याचे अशा भागामध्ये कट करायचं आहे बघा. आता आधी चौकोनमध्ये कट करायचं आहे, मग असे भाग करायचे आहेत मस्त. आणि हा आपण जो लाडू बनवला आहे तो प्रत्येक लाडू अशा प्रकारे ठेवायचा आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू आपण यावरती ठेवून घेतलेले आहे. आता समोसाचा आकार कसा बनवायचा हे आपण बघणार आहोत. अशा प्रकारे त्याचा कडा उचलायचा आहे बघा आणि अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहे. मैदा आहे सो त्यामुळे दाबायला जरा टफ जातं, ते जास्त दाबावं लागते किंवा त्याला पाणी लावून हे इथे दाबू शकता. अशा प्रकारे मस्त असं एकदम पॅक असं दाबायचं आहे, कारण ते तेलामध्ये सुटलं जातं कधी कधी, त्यामुळे एकदम पॅक असं दाबून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. मस्त असा समोसाचा आकार इथे आलेला आहे बघा, छान. अशाच प्रकारे सर्व समोसे आपण इथे हे तयार करून घेणार आहोत बघा. आणखी एक बनवून दाखवणार आहे मी.
आणि आता अशा प्रकारे साईड उचलून अशा प्रकारे पुन्हा एकदा घट्ट दाबून घ्यायचं आहे. खूप छान असा आकार येतो बघा. परफेक्ट असा आकार आलेला आहे आपला बघा, एकदम समोसाचा. अशाच प्रकारे इथे सर्व बनवून झालेले आहेत बघा. आकारही छान आलेला आहे. आता इथे तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी. तेल हे कमी गरम ठेवायचं आहे, खूप जास्त कडक नाही बनवायचं आणि एकदम कमी गॅसवरच आपल्याला हे गुझिया तळून घ्यायचे आहे बघा. अशा प्रकारे 7 ते 8 मिनटं लागतात बघा हे तळण्यासाठी, कमी गॅसवर अगदी मस्त असे तळून झालेले आहेत बघा सर्व. अशा प्रकारे मी सर्व येथे तळून घेतलेले आहेत. छान असा आकारही आलेला आहे आणि आपण हे पाकामध्ये टाकणार आहोत बघा तळण्यासाठी. पाकही मस्त थंड झालेला आहे. एक तासभर, कमीत कमी एक तासभर आपण हे असंच पाकात ठेवायचं आहे भिजत, जेणेकरून पाक असा त्यामध्ये छानपैकी मुरला जाईल. सारखं 1-2 वेळेस हलवत राहायचं आहे त्याला. आणि अशाच प्रकारे आपले मस्त जबरदस्त गुझिया येथे रेडी आहे बघा. एकदम क्रिस्पी आणि खस्ता झालेली आहे. आणि आपण त्यामध्ये जो नारळाचा आणि ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत तेही अगदी जबरदस्त टेस्टी लागतं बघा. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास व्हिडिओ बनवाही. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.